नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. लहान मुलांना जन्मानंतर कुठलं टॉनिक द्यावं, कुठले व्हिटॅमिन्स द्यावे याच्याविषयी आधी पण मी व्हिटॅमिन डी हे देणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल एक व्हिटॅमिनचा व्हिडिओ एक मी केलाय सप्लिमेंट्सचा. तर अजून एक असं एक व्हिटॅमिन आहे, एक जीवनसत्व आहे जे लहान मुलांमध्ये कमी असतं, जे बाहेरून देण्याची गरज असते आणि बऱ्याचदा हे देण्याचं राहून जातं. ते आवर्जून तुम्ही तुमच्या मुलांना द्या. अगदी सोपं आहे, खर्चही त्याच्यामध्ये फारसं काही नाही, घरच्या घरी तुम्ही देऊ शकता. बालरोग तज्ञांकडे, डॉक्टरकडे कुठेही जाण्याची त्याच्यासाठी गरज नाहीये. आणि ते आहे जीवनसत्व व्हिटॅमिन ए किंवा अ जीवनसत्व ए व्हिटॅमिन ज्याला आम्ही म्हणतो. तर हे कसं द्यायचं ते मी तुम्हाला समजून सांगतो की बघा, त्याचा डोस काय आहे तो आधी समजून घ्या, काही टेन्शन घेण्यासारखं नाही, अगदी सोपं आहे. याचा जो डोस आहे तो आहे 1 लाख इंटरनॅशनल युनिट, 1 लाख आयु इंटरनॅशनल युनिट्स मध्ये कधी व्हिटॅमिन मोजले जातात, तर 1 लाख इंटरनॅशनल युनिट्स तुम्हाला द्यायचं आहे. हे 6 महिन्यांपासून द्यायचंय, 6 महिन्यांनंतर सुरू करा द्यायला. 6 महिन्यांनंतर किती डोस द्यायचे 6 महिन्यांनी? हा दर, हे बघा, दर 6 महिन्यांनी द्यायचे. म्हणजे पहिला डोस 6 महिन्यांनी दिला, मग 1 वर्षाला, मग 1.5 वर्षाला, मग 2 वर्षाला, 2.5 वर्षाला, 3 वर्षाला, 6 महिन्यांनी. आणि किती डोस द्यायचे? 6 डोस द्यायचे. बघा, 6चा नियम आहे, 6. आणि हा कधीपर्यंत द्यायचा आहे? हे 6 डोस कधीपर्यंत पूर्ण करायचे? 5 वर्षापर्यंत. परत एकदा रिपीट करतो, व्हिटॅमिन ए बघा, 1 लाख इंटरनॅशनल युनिट्स द्यायचे. 6 महिन्यानंतर, जेव्हा 6 महिन्याचं बाळ होतं तेव्हा सुरू करायचंय. दर 6 महिन्यांनी 1 डोस द्यायचा आहे, टोटल 6 डोस द्यायचे आणि असं 5 वर्षापर्यंत द्यायचे. आता बघा, हे तुम्हाला कसं मिळेल, कुठे मिळेल, काय मागायचं ते मी तुम्हाला सांगतो की 2 प्रकारे तुम्ही हे देऊ शकता. एक म्हणजे एक गोळी येते छोटीशी, तिची गोळीचं नाव आहे ॲक्वासॉल नावाची टॅबलेट मागा मेडिकलला जाऊन, ॲक्वासॉल कुणी देईल तुम्हाला. ह्या एका गोळीमध्ये 50,000 इंटरनॅशनल युनिट्स असतात. आपल्याला 1 लाख द्यायचं आहे, म्हणजे 2 गोळ्या तुम्हाला कशा द्यायच्या आहेत, त्या अशा गोळ्या येतात छोट्या आणि त्यांना टाचणी मारली की त्याच्यातून सोल्युशन निघतं, कारण मुलं गिळू शकत नाही. तर ते सोल्युशन जे आहे ते चमच्यात काढायचं. आपण ज्या वाफ घेण्यासाठी त्या फोडून सर्दी झाल्यावर टाकतो ना, तशा प्रकारच्या गोळ्या येतात. तर ती फोडायची सरळ, तुम्ही एकतर जिभेवर पिळा किंवा चमच्यामध्ये घ्या 2 गोळ्या, म्हणजे 1 लाख होईल 2 गोळ्या घेतल्या तर. अजून एक मार्ग आहे, एक इंजेक्शन येतं छोटंसं, त्याचं नाव आहे सेम फक्त ॲक्वासॉल ए असं इंजेक्शन येतं. हे मात्र ही गोळी 50,000ची येते, इंजेक्शन मात्र 1 लाख इंटरनॅशनल युनिट्स सरळ येतं. काही नाही, अगदी सोपं आहे, घाबरू नका. हे इंजेक्शन फोडायचं आणि ते सोल्युशन त्यातलं आहे ते चमच्यामध्ये घ्यायचं आणि ते बाळाला पूर्ण पाजून टाकायचं घरच्या घरी 6 डोस. जागतिक आरोग्य संघटनेचं हे मी म्हणत नाहीये किंवा कोणी डॉक्टरांनी सांगितलेलं नाही, WHO world health organisation, जागतिक आरोग्य संघटनेचं हे रेकमेंडेशन आहे. हे लहान मुलांच्या डोळ्यांसाठी, त्यांच्या त्वचेसाठी, त्यांच्या मेंदूसाठी हे खूप गरजेचं असतं. ज्या मुलांचं वजन कमी असतं त्यांना गरजेचं असतं, जी मुलं कुपोषित असतात त्यांना गरजेचं असतं, आणि जी मुलं स्वस्थ आहेत, नॉर्मल आहेत, ज्यांचं वजन नॉर्मल आहे त्यांनाही गरजेचं असतं. म्हणून सगळ्या मुलांना हे अशा प्रकारे व्हिटॅमिन ए चा डोस तुम्ही द्या. बाकी तुमचे जे फ्रेंड्स आहेत, ओळखीचे आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत, अशा कुटुंबांशी हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. धन्यवाद.